देशी दारूच्या दुकानात दारू पीत बसले असताना त्यांच्यावर वाद झाला. तेव्हा रिक्षाचालकाने चपलेने मारहाण केली. त्याचा राग आल्याने बगाडे याने त्याच्याकडील स्क्रू ड्रायव्हर रिक्षाचालकाच्या छातीत गळ्याजवळ खुपसून त्याचा खून केला. अमीर खान असे खून झालेल्या रिक्षाचालकाचे नाव आहे. या प्रकरणी दौलत खान याने चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी यशवंत बगाडे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार विजय बारच्या समोर कुणाल रिव्हर साईड सोसायटीच्या बाजूला रविवारी रात्री पावणे दहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा भाऊ अमीर खान हे रिक्षाचालक आहेत. ते दोघे त्यांचे मित्र फिरोज खान व इतर एक जण असे एका देशी दारूच्या दुकानामध्ये दारू पीत बसले होते. तसेच यशवंत बगाडे हाही दारू पीत बसला होता. दारू चढल्यानंतर त्यांच्यामध्ये बोलाचालीवरून वाद झाला. त्यावेळी अमीर खान याने बगाडे याला चपलेने मारले. वीट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्याचा राग आल्याने यशवंत बगाडे याने त्यांच्याकडील स्क्रू ड्रायव्हर अमीर खान यांच्या छातीत गळ्याजवळ मारला. स्क्रू ड्रायव्हर खोलवर गेल्याने अमीर खान यांचा मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक करंबडकर तपास करत आहेत.